तर नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
Shivaji Nagar station आहे. दरवाजे उजव्या बाजूने उघडतील.
आज आपण बघणार आहोत पुणे मेट्रो ही अंडरग्राऊंडमधून बाहेर कशी येते.
यह शिवाजी नगर स्टेशन है. दरवाजे दाईं तरफ खुलेंगे. This is Shivaji Nagar station.
तर हे आहे Chhatrapati Shivaji Maharaj metro station अंडरग्राऊंडमध्ये.
Doors will open on the right. पुढील स्टेशन बोपोडी. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघा.
अगला station Bopodi station. Bopodi. Please mind the gap.
Underground सेक्शनमध्ये पाच स्टेशन येतात. त्यामध्ये पहिला स्टेशन जो आहे छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन येतो. त्यानंतर civil court interchange metro station येतो. जर तुम्हाला वनाज ते रामवाडी या मार्गिकेवर परत प्रवास करायचा असेल तर तुम्हाला इंटरचेंज मेट्रो स्टेशन म्हणजे सिव्हिल कोर्ट स्टेशनला उतरून तुम्हाला मार्गिका परत बदलावी लागेल. पुणे मेट्रोचा काहीसा भाग जो आहे हा अंडरग्राऊंडमध्ये बनवण्यात आलेला आहे, तर काहीसा भाग जो आहे हा एलिव्हेटेड बनवण्यात आलेला आहे, म्हणजे फ्लायओव्हर ब्रिजवरती बनवण्यात आलेला आहे. तर काही वेळाने मेट्रो बाहेर आल्यानंतर आपल्याला समजेलच एलिव्हेटेड भाग कसा असतो ते. तर फायनली आपण अंडरग्राऊंडमधून बाहेर पडलो आहोत. तरी तुम्ही समोर बघू शकता. तर या ठिकाणाहून एलिव्हेटेड भाग जो आहे चालू झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे मेट्रोमध्ये सध्या तरी दोन लाईन कार्यान्वित आहेत. एक म्हणजे रामवाडी ते वनाज आणि दुसरी लाईन जी आहे ती सी एम सी ते स्वारगेट. यामध्ये अंडरग्राऊंड सेक्शन जो आहे रेंजिलपासून ते स्वारगेटपर्यंत आहे.